महाराष्ट्रातील राजकारण गेल्या काही दिवसांपासून आपण राजकारणाची उलथापालथ पाहतो. जुन्नरचे आमदार अतुल बेनके अद्यापही तटस्थ आहेत. लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन शिरूर विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आक्रोश मोर्चा काढणार आहेत. जुन्नरच्या आमदारांची या संदर्भामध्ये भूमिका काय असणार आहे, त्यांना पाठिंबा असणार आहे का, आणि आमदार अतुल बेनके अद्याप तटस्थ अजित पवारांच्या सोबत जाणार की शरद पवारांची साथ करणार, समजून घेण्याचा प्रयत्न आहे. बेनके साहेब नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाटाफुटीनंतर तुम्ही तुमची भूमिका घेतलेली होती, मी तटस्थच राहणार असं तुम्ही म्हणाले होते, परंतु शरद पवार की अजित पवार असा गट निवडलेला नव्हता. दोन हजार चोवीस पुढ्यात आहे, नवीन वर्षाची एखादी नवीन बातमी काही?
नाही, मी माझी जी भूमिका स्पष्ट केलेली आहे त्या भूमिकेवर मी ठाम आहे. शेवटी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे आमचे नेते आहेत, अजितदादा पवार साहेब पण आमचे नेते आहेत, पण त्याहून अधिक मी जुन्नरच्या जनतेच्या सेवेप्रती निष्ठा मानतो. ज्या जबाबदार खुर्चीवर मला जुन्नर तालुक्याच्या जनतेने बसवलेले आहेत त्यांची प्रथम सेवा करायची हे माझं कर्तव्य आहे, तो माझा धर्म आहे. म्हणून माझ्या भूमिकेमुळे जर जुन्नर तालुक्याचं हित होत असेल तर मी त्या भूमिकेवर निश्चित प्रकारे ठाम राहणं पसंत करेल. आणि म्हणून माझ्या दृष्टिकोनातून जुन्नर तालुक्याचं हित पहिलं, जुन्नर तालुक्याचा विकास पहिला आणि मग नंतर बाकीच्या सगळ्या भूमिका. म्हणून मी जुन्नर तालुक्याच्या सेवेसाठी कटिबद्ध आहे, मी जुन्नर तालुक्याच्या विकासासाठी कटिबद्ध आहेत आणि जो माझ्या जुन्नर तालुक्याचा विकास करेल मी त्याच्याबरोबर असणार.
बेनके साहेब, विकास करायचा असेल तर अजित पवारांसोबत राहावं लागेल, परंतु निष्ठा किंवा ज्यांच्यामुळे आपले वडील चार वेळा आमदार झाले, लोक म्हणतायत शरद पवारांच्या सोबत राहिलं पाहिजे, तुमच्या मनात नेमकं काय चाललंय जनतेला कळत नाही.
निश्चितच आपण जो प्रश्न विचारलाय तोच प्रश्न माझ्या मनात आहे आणि म्हणून पवार साहेबांबरोबर ज्या लोकांची भावना आहे तीच भावना माझी साहेबांच्या प्रती आहे. लोकांची सेवा करणं हे माझं प्रथम कर्तव्य आहे, म्हणून लोकांच्या सेवेमध्ये मी माझं कर्तव्य समजतो. मला माहीत आहे की मी माझी जोखीम घेतली आहे राजकीय, पण मी जुन्नर तालुक्याच्या विकासासाठी, जुन्नर तालुक्याच्या सेवेसाठी ती जोखीम पत्करायला तयार आहे. जुन्नर तालुक्याच्या विकासासाठी मी कानाडोळा करू शकत नाही. मी जुन्नर तालुक्याच्या विकासासाठी यंदाच्या अधिवेशनामधून तब्बल पाचशे चौतीस कोटी रुपयाचा निधी आणलेला आहे. जुन्नर तालुक्याच्या जनतेच्या मनामध्ये जे जे विकास आहेत, जे जे प्रकल्प करायचे ते पुरेपूर्णच मी नेतोय. जुन्नर तालुक्याच्या चिलेवाडी पाईपलाईनसाठी मी शंभर कोटी रुपये आणलेत, त्याचं काम चालू झालंय. काही पॅचचं आता टेंडर प्रोसेसला आहे. वडद उपसा सिंचन जिथं खिल्लारवाडी, काचळवाडी याला पस्तीस पॉईंट पन्नास कोटी रुपये एवढा निधी आम्ही मंजूर केलाय. त्याच्या काही टेक्निकल बाबी येईल, ही आता ऑर्डर येत्या काही दिवसामध्ये निघणार आहे.
एक महत्त्वाचा रस्ता जुन्नरपासून तर थेट पिंपरखेडपर्यंत, जुन्नर कारखाना फाटा म्हणजे जुन्नर शिरोली बुद्रुक कारखाना फाटा चौदा नंबर, मग भोरवाडी, शिरोली सुलतानपूर, निमगाव सावा, औरंगपूर, पारगाव आणि पिंपरखेड असं तब्बल बेचाळीस किलोमीटरचा रस्ता तीनशे आठ कोटी रुपयाचा मंजूर झालेला आहे. जुन्नरच्या प्रशासकीय इमारतीसाठी चाळीस कोटी, बिबट सफारीसाठी ऐंशी कोटी, जुन्नरच्या प्रत्येक तलाठी कार्यालय, मंडल कार्यालय हे आम्ही मंजूर केलेलं आहे. डीपीसीच्या माध्यमातून जवळपास चाळीस कोटीवर अधिक पैसे आणलेत. पंचवीस पंधरातून माझ्या तालुक्यासाठी मी तब्बल बत्तीस कोटी रुपयाचा निधी आणलाय की ज्याच्याकडून जवळपास तीनशे ते साडेतीनशे रस्ते आपल्या तालुक्यातले होणार आहेत. ह्या विकास करण्याचा मला जर संधी मिळत असेल तर मी कदापि सोडू शकत नाही. जुन्नरचं हित पहिलं, जुन्नरचा विकास पहिला आणि नंतर माझी राजकीय भूमिका, म्हणून जुन्नरच्या हितासाठी आणि विकासासाठी मी कटिबद्ध आहे.
विकास करायचा असेल तर अजित पवारांच्या सोबतच राहावे लागेल. तुमचा कल अजित पवारांच्या बाजूने जास्त दिसतो.
हे बघा, विकास करायचा असेल तर दादांबरोबर राहावं लागेल, हे कुणी काही वेगळं सांगायची काही गरज नाही. याचा अर्थ मी ती भूमिका घेतली असं अजिबात नाही. शेवटी मला काय परंपरा आहे, मला काय इतिहास आहे, तो मी काय लगेच मोडू शकत नाही.
लोकांना किती दिवस झुलवत ठेवणार?
हा झुलवायचा विषय नाहीये. ही भूमिका घ्यायची का ती भूमिका घ्यायची, त्याच्यापेक्षा मी जी भूमिका घेतली आहे हे जुन्नर तालुक्यांच्या हितांसाठी. मी लोकांना झुलवत नाही, लोकांचे काम मी करतोय. या सगळ्या भूमिकेमुळं I am at risk. मी माझ्या जोखीम पत्करून पुढे जातोय. जुन्नरच्या जनतेला जर मला नाकारायचं असेल ना, ते शंभर टक्के नाकारू शकतात, पण माझ्या पाच वर्षाच्या टर्ममध्ये मला अधिकचं जे काही काम करता येईल त्या कामासाठी मी कटिबद्ध आहे आणि ते काम मी करत राहणार.
शेतकऱ्यांच्या आक्रोश मोर्चा संदर्भामध्ये आपले पुण्याचे पालकमंत्री, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जोरदारपणे टीका केली. खासदार कोल्हे परत निवडून कसा येतो मी पाहतोच असंही ते म्हणाले. तुमचे अजित पवार पण नेते आहेत, शरद पवार पण नेते आहेत, डॉक्टर कोल्हे तुमचे सहकारी आहेत, कसं पाहता?
आता अजितदादांनी त्यांची राजकीय भूमिका, त्यांची वाट निवडलेली आहे. डॉक्टर साहेबांनी त्यांची राजकीय भूमिका, त्यांची वाट निवडलेली आहे. आता निवडणुका आल्या का आमने सामने आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी होणं स्वाभाविकच आहे. पण दादा जे बोलले, त्याच्यानंतर डॉक्टर कोल्हे साहेबांनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे त्याच्यामध्ये काय मी पडू इच्छित नाही. शेवटी दादा हे मोठे नेते आहेत, ते पाठीमागं माझ्या खंबीरपणे उभा आहेत, पवार साहेबांचा आशीर्वाद आहे, डॉक्टर कोल्हे हे माझे मित्र आहेत. म्हणून जे काही गोष्टी होतील ते राजकीय पटलावर त्या त्यावेळेस ते ते सगळ्या गोष्टी निश्चित प्रकारे त्या त्यावेळेस होतील. पण हे जे बोलले मग ते बोलले त्याच्यावर मी प्रतिक्रिया देऊ इच्छित नाही आणि मी प्रतिक्रिया सुद्धा देणार नाही.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये अमोल आणि अतुलची जोडी प्रसिद्ध झाली, पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये दोघं दोघं विभक्त होणार का एकत्र राहणार?
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक आमदार आहे.
मी पवार कुटुंबाशी बांधील आहे. मी एक आमदार म्हणून शरद पवार आणि अजित पवारच्या प्रती बांधील आहे असं अजिबात नाही. मी पवार कुटुंबातलाच एक सदस्य आहे. कुटुंब परत एकत्र व्हावं आणि सगळे आम्ही भावंड, अमोल, अतुल सगळे एकत्र व्हावं हा माझा शेवटपर्यंत प्रयत्न असणार आहेत. आणि भविष्यामध्ये काय जे होईल ते बघता येईल, पण आत्ता तरी मला ही भूमिका घ्यायची का ती भूमिका घ्यायची का जोडी करायची का जोडी तोडायची याच्यापेक्षा मी जुन्नर तालुक्याच्या विकासासाठी मला जे जे करता येईल ते मला पुढं करायचं आहे. अजूनही दोन प्रकल्प आपल्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये येणार आहेत. शिवजयंतीला त्याची मोठी घोषणा होणार आहे. एक घोषणा येत्या काही पंधरा वीस दिवसामध्ये घोषणा होणार नाही, जी आर निघणार आहे आणि तो जी आर एकदा निघाला तर तो प्रत्यक्ष त्याची अंमल होणार आहे. याच्याकरता मला जुन्नरचा मी एक सेवेकरी आहे, तो सेवेकरी म्हणून मला जे जे करता येईल ते मी करणार आहे.
जुन्नर तालुक्यामध्ये शरद पवारांना मानणारा मोठा गट आहे. अजित पवारांची पण आता एक युवकांची वेगळी फळी झालेली आहे. तुम्ही कसं पाहता या ताकदीकडे?
पवार साहेब असतील नाही तर दादा असतील, जुन्नर तालुक्यातले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक संघ राहावं अजूनही तो माझा प्रयत्न आहे. पदाधिकारी नेमण्याचं अजूनही आम्ही सुरुवात केलेली नाही. एकदा पदाधिकारी नेमण्याला सुरुवात केल्यानंतर त्याच्यामध्ये विभक्तपणा येईल, म्हणून मी कोणालाही काही निर्देश केलेले नाही की तुम्ही इकडं जा का तिकडं जा का इकडचा पदाधिकारी नेमा. जे जे पवार साहेबांच्या बाजूने आहेत, जे जे अजितदादांच्या बाजूने आहेत, त्यांच्यानी माझे वैयक्तिक सलोख्याचे संबंध अजूनही चांगले आहेत आणि ते भविष्यातही चांगले राहतील याचा मी निश्चित प्रकारे प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. साहेब की दादा ह्या भानगडीत राहण्यापेक्षा आपण एकत्रितपणे पुढे जाऊयात, एका दिशेने पुढे जाऊयात, हा माझा शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न राहणार आहे.
या विभागाचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांच्या आणि अजित पवारांचे संबंध जवळ यायला लागले आहेत. खासदार माजी खासदार शिवाजीराव आढळराव तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले, म्हणजे प्रामुख्याने अजित पवारांच्या गटामध्ये आले, तर काय होऊ शकतं, कसं पाहता?
शिवाजीराव आढळराव पाटील ह्या विभागाचे तीन टर्म खासदार होते. ते आता महायुतीत शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये आहेत. आता शिंदे साहेबांची शिवसेना, अजितदादा राष्ट्रवादी आणि बीजेपी हे एकत्रित त्यांची युती आहे. आता महाविकास आघाडीचा कॅन्डिडेट समजा आत्ताच डॉक्टर साहेबांचं कंटिन्यू जर झाले तर आपसुकच त्यांच्यासमोर एक कॅन्डिडेट हे निश्चित प्रकारे उभा राहणार आहे. म्हणून जास्तीचे चान्सेस आता माध्यमांच्या माध्यमातून मी बघतोय ते यदाकदाचित आढळराव दादाच असण्याची शक्यता आहे. आता ते कुठून उभे राहतात हा वरचे तीन नेते ठरवतील किंवा दादा ठरवतील. मी पण जे काय ऐकीव बातमी आहेत ते माध्यमांच्या माध्यमातूनच ऐकतोय की यदाकदाचित ते शिंदे सेनेकडून राहील, यदाकदाचित बीजेपीने लयच दावा केला तर बीजेपीतून उभे राहील, यदाकदाचित ते अजितदादाकडे सीट सोडायचे म्हटलं तर अजितदादाकडून उभे राहील. पण लढत तर शंभर टक्के होणार आहे आणि लढत जेव्हा होईल तेव्हा शिरूर लोकसभेची जनता ही सुजाण आहे. हे निश्चित प्रकारे शिरूर लोकसभेच्या भवितव्यासाठी चांगला खासदार कोण असेल त्याच्या पदरात ते कौल टाकून ते ते खासदार पुढे निवडतील.
आढळरावांचा प्रचार करायला आवडेल का कोल्ह्यांचा प्रचार करायला आवडेल?
ते मी अजून ठरवलं नाही, कारण माझी राजकीय भूमिका तुम्हाला माहीत आहे ती कशी आहे, म्हणून मी ते काही ठरवलं नाही. आवडायचं आणि निवडायचं त्याच्यापेक्षा मी माझ्या मताचा एकटा मालक नाही आहे. मी सर्व लोकांशी चर्चा करून ते ठरवेल. मी अद्यापही ठरवेल नाही, भविष्यात मी ठरवेल. पण आत्ता मला काय करायचंय तर आत्ता मला कामं करायची. जी कामं करणार आहेत, जी कामं मी प्रत्यक्षात आणणार आहेत, त्या कामात प्रत्यक्षात आणल्यानंतर लोकांमध्ये गेल्यानंतर लोकांचं मत काय आहे, लोकांचं मत काय क्षणोक्षणी बदलतंय. कधी असं म्हणतात, कधी तसं म्हणतात, कधी कधी ज्यांनी शरद पवार साहेबांच्या प्रती कधी प्रेमच दाखवलं नाही त्यांना आता पवार साहेब चांगलेच म्हणतात. ज्यांनी कधी दादांचा दुसावास केलाय, शिव्या घातल्या, ते म्हणतात की दादा चांगला नेता आहेत, दादा खामके आहेत किंवा हे सगळ्या गोष्टी आहेत. ज्यांनी कधी ज्यांनी दादांनी त्यांना मदत केली ते दादांना बोलतात, साहेबांनी ज्यांना मदत केली ते साहेबांना हे करतात. म्हणून हे सगळं क्लिष्ट झालेलं खूप. आणि या क्लिष्टमध्ये राजकारणात कोण विजय होईल आणि कोण पराभव होईल त्याच्यापेक्षा आमच्या कुटुंबामध्ये हे चाललंय याचं मला खूप वेदना आणि मला दुःख आहे. आणि म्हणून भविष्यात काय करायचं ते नंतर राजकारणाच्या पटलावर आपण निश्चित प्रकारे जुन्नर तालुक्याची जनता, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व नेते मंडळी, सर्वसामान्य कार्यकर्ते, आमचे सगळे गावगावचे सरपंच, आमचे सगळे युवक संघटना, महिला संघटना, ते बसून आम्ही ठरवू. पण आत्ता तरी मला काय करायचंय तर जुन्नर तालुक्याच्या विकासाच्यासाठी जो पाया वल्लभशेठ बेनके साहेबांनी रचलाय तो मला पुढे न्यायचा आहे. मी फर्स्ट टाइमचा आमदार आहे. मला माझ्या आमदारकीच्या कारकिर्दीत मला जे काय करता येईल ते करेल आणि त्याची जोखीम राजकीय मतापोटी जर मला त्याची किंमत मोजावी लागली तरी ती मी स्वीकारायला तयार आहे. मला पहिली लोकांची सेवा करायची.
सत्तेवर असताना लोकांचे प्रश्न सुटत नाहीत, सत्तेवर असताना शेतकऱ्यांचे प्रश्न दिसत नाही, सत्ता गेली की शेतकरी आठवतो. ह्या जो आता उद्या शेतकरी आक्रोश मोर्चा आहे, लोकसभेची निवडणूक पुढे डोळ्यासमोर ठेवून असं काही शेतकऱ्यांचा प्रश्न समोर घेऊन मोर्चा काढला जातोय का, कसं पाहता?
हे बघा, शेतकऱ्यांसाठी मोर्चा काढलेला आहे म्हणून माझा त्याला पाठिंबा आहे. आता महाविकास आघाडीचं पक्ष म्हणून ते मोर्चा काढून अशा पद्धतीने ते राजकीय पुढे जात असेल तर त्याला माझा पाठिंबा नाही, कारण मी माझ्या भूमिकेमध्ये मी महाविकास आघाडी बरोबर नाही आणि युतीमध्ये पण नाही. म्हणून शेतकऱ्यांच्या प्रती जो जो भूमिका घेईल ॲज अ न्यूट्रल मॅन, असं एक अपक्ष माणूस म्हणून बघा, माझा त्याला निश्चित प्रकारे पाठिंबा आहे. कारण निर्यात बंदी झाली झालेली, कांद्याचे भाव पडले पडलेले आहेत, शेतकऱ्यांना बा जास्त बाजारभाव मिळाला पाहिजे मिळाला पाहिजे आणि त्यासाठी जे आवाज उठवतील त्यांच्यावर आम्ही उभं राहणं हे आमचं कर्तव्य आहे ना.
आणि म्हणून त्याला भेट देणं आमचं निश्चित स्वाभाविक आहे. सत्तेतले जरी काही मंडळी असली तरी त्यांनाही माझी विनंती असणार आहे. ते अधिवेशनाच्या वेळेस पण मी सांगितली होती की आपण केंद्राकडे विनंती करून शेतकऱ्यांच्या प्रती आपल्याला ज्या ज्या गोष्टी करता येईल ते केले गेले पाहिजे. आणि कांद्याचा आगार असणारा मुख्य नाशिक, पुणे, नगर हा परिसर आहे, ते शेतकऱ्याला आपल्याला मदत केली पाहिजे. आपल्या शेतकऱ्यांचा खर्च कमी करण्यासाठी जे जे ते उत्पादन, जे जे काही ते रॉ मटेरियल घेतात त्याचे जी एस टी माफ केला पाहिजे, कारण त्यांना जी एस टीचा परतावा मिळत नाही. ते अजितदादांनी मान्य केलं, त्याचा मसुदा तयार केलाय आणि ती G S T council central government of इंडियाकडं ते पाठवण्याच्या तर तयारीत आहेत. त्याचं पत्रही मी त्यांना दिलेले आहेत आणि ते त्यांनी तयारी केली. त्यांच्या अर्थमंत्र्याचे सगळे सचिवांनी त्यांच्यावर बोललेले आहेत. म्हणून ते पण काही करत नाही असं काही नाहीये, त्यांना काही शेतकऱ्यांचा कळवळा नाही असं पण नाहीये, तर त्यांनी केलं पाहिजे. म्हणून शेतकऱ्यांचा प्रश्न जिथे जिथं असेल तिथे निश्चित प्रकारे अतुल बेनके असेल. पण राजकीय पटलावर जर असे राजकीय राजकारणाच्या माध्यमातून हे जर गोष्टी करत असेल तर सध्या तरी आत्ताच्या घडीला माझा त्याला पाठिंबा नाही.
आक्रोश मोर्चा जो निघतोय तो शेतकऱ्यांबद्दल सद्भावना याच्या पाठीमागे काही राजकारण दिसतंय?
सद्भावनेच्या साठी माझा त्यांना पाठिंबा आहे. आणि राजकारण आणि हे जर सोडून जर ते आक्रोश मोर्चा काढत असेल तर मी त्याच्यामध्ये सहभागी नाही.
तुम्हाला राजकारण दिसतं का सद्भावना दिसतात?
हे बघा, आता शेतकरी अडचणीत आहे, या राजकारणापेक्षा शेतकऱ्यांची सद्भावना महत्वाची आहे. म्हणून शेतकऱ्यांच्या सद्भावनेसाठी मी तिथं जातोय, मी काय राजकारण म्हणून अजिबात जात नाही. आणि त्यांनी जरी मोर्चा काढला असला महाविकास आघाडीने तर माझीही त्यांना विचार म्हणजे सांगणं आहे की मोर्चा जर आपण काढतोय तर ह्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांच्या पुरती सीमित राहून त्यांनी मोर्चा पुढे न्यावा, अन्यथा त्याच्यातून राजकारण आलं आणि याच्यावर टीका कर, याच्यावर बोलत बस, हे कर, मग त्याला वेगळं वळण लागेल. म्हणून ते राजकारणासाठी काढला असं त्याचा अर्थ होईल. म्हणून शेतकऱ्यांसाठी काढताय ना, शेतकरी म्हणून आम्ही सगळे येतोय ना, म्हणून शेतकऱ्यांसाठीच आपण पुढे जावं, राजकारण त्याच्यामध्ये करू नये. आणि शेतकऱ्यांच्या प्रती सद्भावना आहे असं समजून माझा पाठिंबा आहे.
हे मोर्चाचं नियोजन करण्यासाठी शेतकऱ्यांच्या घरी पत्रकार परिषद झाली, त्या पत्रकार परिषदेला तुम्ही उपस्थित नव्हता, लोकांनी अर्थ काय घ्यायचा?
हे बघा, ती मीटिंग महाविकास आघाडीची होती, मी तटस्थ असल्यामुळे त्यांनी मला काही बोलवलेलं नव्हतं. त्यांची जी पत्रकार परिषद झाली ही त्यांनी त्यांनी अरेंज करून केली होती, मला तिथं काही बोलवलं नव्हतं. यदाकदाचित त्यांना वाटत असेल की अतुल बेनके तटस्थ आहे, मग त्यांना कशाला बोलवावं, म्हणून त्यांचे त्यांच्या परीने ते चाललेत पुढं. त्याला आता त्यांनी का नाही बोलवलं, त्यांनी बोलवलंच नाही असं मी काय म्हणणार नाही. किंबहुना त्यांनी मला बोलवलं नाही म्हणून मी आता असंच करणार तसं करणार असं पण नाही. त्यांच्या दृष्टीने ते बरोबर आहेत आणि माझ्या दृष्टीने मी बरोबर आहे. मला जुन्नरचे कामं करायचे, ते कामं करण्यासाठी मी वाट निवडलेली आणि त्या वाटेवर मी चाललेलो आहे.
कुठली वाट निवडली?
ही ज्या वाटेने मी जी काही भूमिका सांगितली आहे आणि त्याच्या माध्यमातून एवढे कामं येत आहेत गावोगावी सगळ्या हे गोष्टी, कसं आहे, अर्थ तुम्ही काही काढू शकता.
अर्थ काय काढायचा?
तर पत्रकार आहे, तुम्ही अनालिसिस करतात की तुम्ही सगळ्या गोष्टी करून तुम्ही एका शब्दाचं म्हणते की अतुल बेनके यांनी म्हटल्यामुळं ते बहुतेक दादांकडे असं ते दिसतात. हे
का तालुका म्हणतोय
हे बघा, तसं जर असतं तर मी डायरेक्ट स्पष्ट सांगितलं असतं, पण मी अजूनही तसं
साहेब, बाळाचे बाळ पाळण्यात दिसतात,
मी अजूनही तुम्हाला तेच सांगतोय, मी जी काही भूमिका निवडली याच्यासाठी काहीतरी पार्श्वभूमी आहे. मी काही नवीन आमदार आहे जरी असलो तरी मला काही मी नवीन नाही. माझे वडील चार टर्म आमदार होते,
बाळकडू घरातूनच मिळालं.
ते मी पुढं सांभाळतोय. जसे खासदार साहेब आता नवीन आहेत, त्यांचे वडील आमदार नव्हते, ते म्हटले ते नवीन माणूस आहेत, तर त्यांनी काही एखादी भूमिका घेतली तर ते त्यांचे इंडिव्हिज्युअल ना. मी एकटा अतुल बेनके नाही ना, माझ्या अतुल वल्लभशेठ बेनके, मी वल्लभशेठ बेनके साहेबांची टीम आहे, ते सगळ्यांची मला आता गोष्ट सांभाळली पाहिजे. आता खासदार साहेब पहिले शिवसेनेत होते, ते नंतर राष्ट्रवादी झाले, परत महाविकास आघाडी झाली, परत समजा खासदार साहेबांच्या माध्यमातून त्यांनी त्यांची काही भूमिका घेतली, हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. He is new, ते नवीन आहेत, ते त्यांची भूमिका घेऊ शकतात किंवा ते हुशार व्यक्तिमत्व आहे. पण मी, मला एक परंपरा आहे मागची, आणि म्हणून त्या परंपरा असेल, मी नवीन असलो तर मला माहीत आहे की आपल्याला आपलं डोकं जागेवर ठेवून आपल्याला पुढं काय काय केलं पाहिजे. पण अशा एक क्लिष्ट परिस्थितीमध्ये चांगला मार्ग जो असेल आपल्या जुन्नरच्या सेवेसाठी तो निवडला पाहिजे. आता मी निवडून आल्यानंतर दोन वर्ष कोरोना होता, कोरोना संपला, आमची सत्ता गेली, सत्ता गेली, त्याच्यानंतर दादा उपमुख्यमंत्री झाले, दादा उपमुख्यमंत्री झाले, त्याचा आनंद मला खूप झाला. पण याच्यानंतर हा राजकीय तिढा उभा झाला की साहेब म्हटले की आमचा पाठिंबा नाही, त्यांनी असं केलं तसं केलं, आता त्याच्यातून पुढे काय करायचं हा प्रश्न निर्माण झाला. मग आपण काय करणार ना? मी आमदार आहे, लोकांनी मला निवडून दिले, मला मताची किंमत मोजायला लागली तरी चालेल, पण लोकांची सेवा करण्यासाठी मला काय करता येईल तो विचार करून मी पुढे चाललोय. शेवटी सगळे जुन्नर तालुक्यातले रहिवासी आहेत, इथले जे काही प्रमुख नेते असतील, आदरणीय संजयराव काळे साहेब असतील, सत्यशीलदादा शेरकर असतील, माऊलीजी खंडागळे असतील, डॉक्टर अमोल कोल्हे असतील, शरददादा सोनवणे असतील, आशाताई बुचके असतील, हे सगळे जे कार्यरत आहेत यांना सगळ्यांना तालुक्याचा काय करायचं आहे, विकास करायचा आहे, कोणाला भकास करायचा आहे असं अजिबात नाही आहे. पण त्या परीने पुढे जात असताना माझ्याकडे जी लोकांनी संधी दिली आहे, मला जे लोकांचं आता पाण्याचं नियोजन गेले चार वर्षामध्ये आपण पाहताय, यंदाच्या वेळेस दुष्काळ असताना पण पाण्याचं नियोजन कसं अप्रोप्रिएट होईल ते मी बघतोय. खालचे मंडळी काही बीजेपीचे आहेत, काही शरद पवार राष्ट्रवादीचे आहेत, काही समजा अजितदादा गटाचे आहेत, अशोक बापू शरद पवार राष्ट्रवादीकडे आहेत, तिथं रोहित पवार शरद पवार साहेबांकडे आहेत, तिथं बबनराव पाचपुते आहेत, विखे साहेब आहेत, हे सगळे मिक्स्ड आहेत ना. पण आपल्याला जुन्नर तालुक्याचं हित पाहिजे आणि म्हणून त्या हिताच्या दृष्टिकोनातून मला जे काय करता येईल ते करण्याचे संस्कार मला दिले. प्रत्येक गोष्टीत राजकारण बघायचं आणि त्याच्यावरून काहीतरी करत बसायचं असं ते होणार नाही. आणि भविष्यात जर आमच्या लोकांशी बसून काही ठरलं तर मी आमच्या पॉलिसीजवर पुढं मी काय करणार आहे ते सांगेल. काय काय पॉलिसीज चुकतात आहे ते मी सांगणार आहे. जुन्नर तालुक्याच्या हिताच्या ज्याला ज्यांनी ज्यांनी बाधा पोचवली, कशी कशी पोचवली ती त्या त्या वेळेस मी लोकांसमोर सांगणार आहे. पण आत्ता एकच माझ्या डोळ्यासमोर एम आहे, माझ्या तालुक्याचा विकास, विकास आणि विकास. त्यासाठी मी कुठलीही राजकीय किंमत मोजायला तयार आहे.
बेनके साहेब, एक शेवटचा प्रश्न. तुमच्या या भूमिकेमुळे बाकीची मंडळी वेटिंगवर आहेत, शरद पवारांकडे जायचं की अजित पवारांकडे जायचं? तुम्ही असं म्हणाले तुम्ही निवडणूक लढवण्याच्या मनस्थितीमध्ये नाही, काय सांगाल?
मी माझी डे वनला जी राजकीय भूमिका स्पष्ट केली त्या राजकीय भूमिकेवर मी अजूनही ठाम आहे आणि तेव्हा मी जे जे सांगितलं त्याच्यावर मी अजूनही ठाम आहे. याच्या व्यतिरिक्त मला बोलायचं नाही. ज्याला जी वाट निवडायची ती ती वाट निवडून ते पुढे जाऊ शकतात. माझं त्यांना काही बंधन नाही, मी काही त्यांना अडवणार नाही. त्यांना ज्याला ज्याला जिथं जायचं तिकडे ते जाऊ शकतात, पक्ष निवडू शकतात, उभं राहू शकतात, काही करू शकतात ना. माझ्या वाचून कशाला त्यांचं काय अडायचं काही कारण नाही. त्यांनी त्यांचं ठरवं काय करायचं ते.
राजकारणामध्ये एकमेकावर टीका होत असते.
होते ना.
आशाताई बुचकेंचा आता परवा वाढदिवस आहे, ताईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा. तालुक्याचा आमदार म्हणून काय झालं?
मी तालुक्याचा आमदार म्हणून जुन्नर तालुक्यातल्या प्रत्येक नागरिकाचं आरोग्य चांगलं राहील असं सर्वांना वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देत असतो. या जुन्नर तालुक्याच्या हितासाठी काम करतात. कधी कधी चुकलं, कधी कधी त्यांची पॉलिसी चुकल्या तर त्याला मी विरोध करतो. विकासाच्या आड आल्या तर त्याला पण मी विरोध करतो. पण ताई त्यांच्या परीने काम करत असतात. त्यांचंही आरोग्य चांगलं राहो. जुन्नर तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून त्यांनी चांगले निर्णय घ्यावं. चांगल्या नेत्यांना, चांगल्या लोकांना त्यांनी पाठबळ द्यावं. त्यांनी भविष्यात तरुणांना खूप मोठा आशीर्वाद द्यावा. निश्चित प्रकारे त्या एक आमच्या माझ्या तरी वैयक्तिक मार्गदर्शिका आहेत. जर काही मला एखादं बोलले चांगलं असेल तर ते चांगलं फॉलो करून पुढे जातो आणि चुकीचं असेल तर आपलं सोडून द्यायचं. तर ते ज्येष्ठ आहेत, त्यांच्यावर मी कधी बोललेलो नाही, बोलू इच्छित नाही आणि भविष्यात त्यांचं स्वास्थ्य चांगलं राहावं एवढीच मी त्यांना माझ्यातर्फे शुभेच्छा देतो.
त्यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर घेतलं जाते. त्या आरोग्य शिबिरांना डॉक्टरांनी उपस्थित राहू नये अशा प्रकारचं काही लोकप्रतिनिधींनी डॉक्टरांना सुनावलं अशी चर्चा होते. उंगले निर्देश तुमच्याकडे होतो.
आरोग्य शिबिर आहे याची मला काही कल्पना नाही. मला आत्ताच दुपारी कळालं की आरोग्य शिबिर अरेंज केलेलं आहे. आणि एखादा व्यक्ती लोकांच्या आरोग्यासाठी जर चांगलं करत असेल त्यासाठी मी काय वेगळं काय हे करण्याचं काही कारण आहे? कुणी केलं असेल ते मला माहीत नाही, आणि जर कुणी केलं असेल तर ते डॉक्टरला समोर आणा ना की पुढं बोलायचं. आजपर्यंत आशाताई जिल्हा परिषदमध्ये जी जिथं होत्या ती जिल्हा परिषद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निर्विवाद सत्ता होती, चारही टर्म जेव्हा ते होतं तरी सुद्धा ते जेव्हा जेव्हा पैसे आणायचे तिथं काय आम्ही वरिष्ठ पातळीवर कधी अडवणूक केली नाही. करतात तर आपल्या तालुक्यासाठीच करतात, कधी आपण अडवलं नाही. त्यांनी जरी काही पैसे आणले का आमच्या राष्ट्रवादीचेच पैसे, राष्ट्रवादीचेच पैसे, अशा आम्ही रीग ओढली नाही. करतात ताई, करतात असं पुढं जा. पण आता जरा थोडासा वेगळ्या ट्रॅकनी, जसं मी आता दादांच्या मार्फत एखादे पैसे आणले तर ते वेगळे वेगळे भाषा करतात जरा, हे आमच्या सत्तेतले पैसे किंवा हे सगळ्या गोष्टी, पण तशी भाषा आम्ही कधी वापरली नाही. ठीक आहे, ते माझ्यापेक्षा मोठे आहेत, त्यांना काय बोलायचं ते बोलू दे, मी माझं काम करत राहणार. कुठल्याही कामावर जरी दावा केला, काहीतरी गोष्टी केल्यात, त्याची सत्यता काही लपत नाही. लोकांना माहिती, मला माहिती, त्या किती बोलल्या आणि मी किती जरी बोललो तरी लोक ठरवणार आहे काय आहे आणि काय नाही. आणि मी एकले वेगळ्या विचाराने पुढे जाणार माणूस आहे. मी असं काही छाटपुट छूटमध्ये असं काय लक्ष घालणारा नाही, जे आयुष्यात नॅरो माइंडेड नाही आहे मी की अशा पद्धतीने कर करत चांगलं ना, अजून कॅम्प घ्या, माझी मदत लागली तर मी करतो मदत.
नॅरो माइंडेड नाही.
मी किती कॅम्प घेतो, आणि मी जेव्हा कॅम्प घेतो, मी आता मागे कॅम्प घेतला, शासनाची मदत मी फक्त डाटा कलेक्शनला घेतली, शासनाचं डॉक्टरचे त्यांच्या जे फ्री असेल त्यांची मदत घेतली, तर त्या कॅम्पला मी स्वतःच्या खिशातून सहा लाख रुपये खर्च केले आणि पुढे जवळपास दहा बारा लाख रुपये खर्च करणार आहे. म्हणून स्वतःच्या खिशातल्या पैशातून आम्ही कॅम्प्स करणार आहोत. आम्ही फक्त असं यंत्रणा वापरायची, हे करायची, तरी एखादं पुढे येऊन जर करत असेल तर चांगलं आहे ना, लोकांच्या आरोग्यासाठी जर चांगलं असेल तर चांगलं आहे. भविष्यामध्ये पण अशा ज्या काही गोष्टी ज्यांना ज्यांना करायचं असेल तर माझ्याशी संपर्क साधा, मी त्यांना मदत करेल, गाईड करेल. इतक्या पेशंट्सला आपण मदत करतोय आणि भविष्यात जाण्याचं आपण एकत्र जाऊयात.
आपल्यासोबत होते जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेनके. त्यांची भूमिका काय असणार हे वेगळं सांगण्याची गरज नाही, परंतु तालुक्याचा मला विकास करायचा आहे, तालुक्याच्या विकासासाठी कुठलीही किंमत मोजावी लागली तर ती माझी मोजायची तयारी आहे. आक्रोश मोर्चामध्ये मी सहभागी होणार असंही ते म्हणाले. भविष्यकाळात ते नक्की कोणासोबत, अजित पवार की शरद पवार, हे लवकरच आपल्याला पाहायला मिळेल. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Hiware Budruk.